जिल्हा रुग्णालय येथे डॉक्टर भालचंद्र स्मृती दृष्टी दिन पंधरवडा समारोप व मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मोहिमेचे उद्घाटन डॉक्टर कमलाकर मुदखेडकर, जिल्हा शल्य चिकित्सक यांनी केले. जिल्हा रुग्णालय अंतर्गत दिनांक 10 जून ते 24 जून या दरम्यान डॉक्टर भालचंद्र स्मृती दृष्टी दिन पंधरवाडा डॉक्टर कमलाकर मुदखेडकर, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. पंधरवाड्यामध्ये जिल्हाभरातील मोतीबिंदू रुग्णांचा शोध घेऊन शस्त्रक्रिया करण्यात आल्या. जिल्ह्यासाठी 549 मोतीबिंदू शस्त्रक्रियाचे उद्दिष्ट दिलेले असताना 553 म्हणजे 100%पेक्षा जास्त काम साध्य करण्यात आले आहे. सदर शिबिराच्या यशस्वीबद्दल नेत्र विभागाच्या वतीने रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी यांचा जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. जिल्ह्यातील नेत्रचिकित्सा अधिकारी, एक्सरे विभाग, HLL विभाग, ECG विभाग, फिजिशियन विभाग, भूलतज्ञ विभाग आदी उपस्थित होते. डॉक्टर अर्चना भडीकर, जिल्हा नेत्र शल्यचिकित्सक, डॉक्टर अपर्णा जक्कल, डॉक्टर संतोष काळे, डॉक्टर विभा बिवटे, डॉक्टर स्नेहल सूर्यवंशी, डॉक्टर आमिर कादरी व निवासी नेत्रशल्य चिकित्सक वैशाली डोईफोडे, कोमल धोत्रे, दत्तात्रय बडे, असिया शेख, शिलाबाई तुपे, चंद्रकला झरेकर, गिरीश भुजंग व इतर रुग्णालय कर्मचारी यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर महेश वैष्णव यांनी प्रथम, डॉक्टर संजय साळवे व डॉक्टर सुहासिनी जावळे यांनी द्वितीय क्रमांक व वैशाली आव्हाळे यांना तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी
रवी निंबोरे सह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.